या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य राहिलं, पाचही राज्यांमध्ये मतदारांनी दिग्गजांना मोठा धक्का देत पराभवाचा त्यांना चेहरा दाखवलेला आहे आणि यामध्ये अनेक असे दिग्गज नेते होते ज्या नेत्यांना खरं तर या निवडणुकीत पराभवाचा धक्का पाहायला मिळाला. दोन मुख्यमंत्री असे होते ज्यांना पराभव सहन करावा लागला. गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर असतील, ते 7,000 मतांनी पराभूत झाले. काँग्रेसच्या दयानंद सोपटेंनी त्यांचा पराभव केला. तिकडे उत्तराखंडचे मुख्यमंत्री हरीश रावत हे देखील हरिद्वार ग्रामीण आणि किच या दोन्ही मतदारसंघात उभे होते, पण दोन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झाला. खरं तर ही नामुष्की जी आहे ती गोव्यातल्या लक्ष्मीकांत पार्सेकर यांनाही अनुभवावी लागली, त्यांचा पराभव झाला गोव्यात. तर हरीश रावत एक हाती सत्ता त्यांची होती उत्तराखंडमध्ये, पण त्यांना स्वतःला देखील निवडून येता आलं नाही आणि काँग्रेसलाही निवडून आणता आलं नाही. इरोम शर्मिला मणिपूरमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होत्या, पण त्या पराभूत झाल्या. मोठं काम तिथं त्यांनी केलेलं आहे, पण ते काम कामी आलं नाही. अपर्णा यादव उत्तर प्रदेशमधल्या अत्यंत हाय प्रोफाईल सुनबाई असं म्हणावं लागेल. समाजवादी पार्टीच्या या नेत्या रीटा बहुगुणा भाजपमध्ये गेल्या आणि त्यांनी पराभव केला. भगवंत मान आम आदमी पक्षाचे नेते ज्यांचे भाषणं आपण ऐकली होती लोकसभेत, ते पराभूत झालेले आहेत. त्यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला पंजाबमध्ये.